लवकर उठणं किंवा लवकर करणं, तर ते सर्व माझं तर झालंच, पण साहेबांना सुद्धा काम लावलं आणि साहेबांना कोणतं काम लावलं आणि साहेबांची कशी मजा घेतली. तर आजचा व्हिडिओ थोडासा कॉमेडी आहे आणि साहेबांची म्हणजे साहेबांना ते काम करायचं नव्हतं, पण नाईलाजाने किंवा माझ्या प्रेमापोटी किंवा हट्टापोटी काहीतरी म्हणून त्या साहेबांनी ते काम पूर्ण केलं. माझी पण गाडी खराब झाली हो.
लाईट असते तर धुतली असती.
लाईट असली तर धुतली असती, मग तुमची कशी तुम्ही बकेटात पाणी घेऊन चालू?
धुतली नाही, उगी पाणी मारले.
हा, मग मी बी तसं म्हणलं, लाईट असली स्वयंपाक केला असता. कसं जमत असते का?
बघा भाऊजाई आणि बाई भाऊजाई किती भांडणं करायला लागल्यात.
ए बाई, तसं नस- नाही हो. नाही जमत नसते घरात. तुम्हाला माझी शपथ आहे, चला लवकर पकडा. काय बघ येणार नाही आता, मागे जा ना जरासं.
दोघी दिस तेच म्हणलं. नाही, मला वाटलं चेअरवर बस.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता. आता आवरलेला आहे, आता फक्त माझं आवरायचं राहिलंय आणि ड्युटीला निघायचंय. तर तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल, सोनी मामी गेली गावाकडं. तर घरचं काम आणि सर्व घरातली जिम्मेदारी सर्व माझ्यावर आली. किती जरी झालं तर सोनी मामी कामाला हातभार लागतच होता आणि मी थोडी बिनधास्तच होती. आता घरचं काम आणि ड्युटी, तर थोडासा वेळ लवकर उठणं किंवा लवकर करणं, तर ते सर्व माझं तर झालंच, पण साहेबांना सुद्धा काम लावलं आणि साहेबांना कोणतं काम लावलं आणि साहेबांची कशी मजा घेतली. तर आजचा व्हिडिओ थोडासा कॉमेडी आहे आणि साहेबांची म्हणजे साहेबांना ते काम करायचं नव्हतं, पण नाईलाजाने किंवा माझ्या प्रेमापोटी किंवा हट्टापोटी काहीतरी म्हणून त्या साहेबांनी ते काम पूर्ण केलं आणि पुन्हा मी पण भरपूर त्यांना हसले. तर आजचा खरंच ब्लॉग खूप मजे म्हणजे मस्त पण आहे आणि म्हणजे एक घरामधली एक स्त्रीच किती काम करणार आणि त्या स्त्रीचं जर एखादं काम असेल तर पुरुषांनी करायचं म्हटलं तर त्यांच्या कसं जीवावर जाते. ते साहेबांच्या एक्सप्रेशनहून साहेब बोलून काही दाखवत नाहीत, पण करणीला चुकत नाहीत. असाच आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरत जाऊ नका. आणि कालची एक कमेंट पण वाचल्या, मी बोलले होते की कुठे कुठे पाऊस चालू आहे. तर एक सुरतवरून ताईची कमेंट आली की आमच्या सुरतला पाऊस नाही आहे. तर खरंच तुम्ही कमेंट करत जा, तुमच्या कमेंट वाचतो आम्ही आणि तुमच्या कमेंटला रिप्लाय पण करणार. तर आत्ता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
माझी पण गाडी खराब झाली हो.
लाईट असते तर धुतली असते.
लाईट असली तर धुतली असती, मग तुमची कशी तुम्ही बकेटात पाणी घेऊन ताब्यात.
धुतली नाही, उगी पाणी मारले.
हा मग मी बी तसं म्हणलं, लाईट असली स्वयंपाक केला असता. माझी गाडी धुवायला म्हणलं की लाईट असली तर धुतली असती.
मारतो पाणी.
ते तर मारावंच लागणार आहे. हा पाणी मारतो नाही, जशी तुमची धुतली तशी चोळून धुवावं लागणार आहे. हा शूज तुम्ही तिकडे चालला का घेऊन, तुम्हाला मी सांगायले धुवावंच लागणार आहे. हा
ठीक आहे बाबा, ठीक आहे.
म्हणजे किती हो मारतो म्हणून पुन्हा बंद करून तिकडं गायब. अरे वा, हा आम्हाला म्हणलं की हे काम करा ते काम करा, आपल्याला म्हणलं की आमची गाडी सुद्धा धुवून द्यायची ना.
थांब, घेऊनच जातो मी बाहेर तिला धुवायला.
आ
वॉशिंग सेंटरलाच घेऊन जातो म्हणलं, जरा जास्तच खराब.
हो म्हणजे वॉशिंग सेंटरला घेऊन जातो, पण मी काय धुत नाही म्हणा तुझी गाडी. हा नाही ना, त्याला पैसे लागतात ना.
मीच धुवून आणतो ना पण.
तुम्ही तुमची कशी धुतली तशी माझी घरी धुवा, माझी गाडी तुम्हाला धुवावंच लागणार आहे.
तुला जुन्याशी मतलब.
असं सांगायला जस काय कमाल झाली बाई माणसाची. गाडी इथंच धुवायची. हो बोलायचं काय नाही. ओ ब्रेक ब्रेक, बोलायचं काय नाही, पण मनातल्या मनातून ना अशा शिव्या देत असतात.
अरे आहे का आता काय कमाल झाली तर करून द्यायला तर परत अजून वरतून
गेली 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 गेली
ते बघ, ते माकड बघ, ते वायर होते.
बाई यायचं ते तुम्हाला म्हणाले गाडी धुवायला येऊ का?
हा तुला म्हणते स्वयंपाक करायला येऊ का म्हणून.
स्वयंपाक खायला येऊ का माहित असेल ते करा येत नसेल मागलं. ते किती बरं किती हे हं चक्क कपडा बिपडा ठेवून गेलते. हं पुन्हा सांगायला आता लगे
काय गुजगुज करायला.
गुजगुज काय केलं नाही, मी सर्वांना सांगितले काय नेमकं काय असते ते. हा व्यवस्थित धुवा. बरं मला हो हो म्हणून तुम्ही तिकडे कपडा वगैरे नेऊन ठेवला होता. हं?
हा?
मला हो हो म्हणून तुम्ही कपडा नेऊन ठेवला होता, त्याच्यानंतर पाण्याची ते मगा ठेवला.
मला वाटलं जाऊ दे म्हणशील तू.
हां
तू कशाचं जाऊ दे म्हणती बाबा.
मग तुम्ही तुमची धुवू शकतात, मग माझी गाडी न धुवायला काय झालं?
अरे धुतली ना बाबा, आता अजून काय आता हे काय?
धुतले म्हणजे काय, आज थोडंच काय उपकार थोडंच केलाय.
हं. मी कुठं बोललो उपकार केला म्हणून?
धुतली ना बाबा असं म्हणायलात की हे करून.
हा.
बापरे, एवढी घासू घासू डायरेक्ट कलरच काढला गाडीचा. तर एवढा काय राग काढायचा त्या गाडीवर? हं?
<laughs>
काय कमाल झाली शिवदास.
कुठं पडली होती सांग बरं.
मी काय पडले नव्हते, तुम्हीच आता घासू घासू काढले.
हा.
हम्म
नव्याण्णव टक्के मुलींना ती स्कूटी नाही चालवता येत, मला माहित आहे.
नव्याण्णव टक्क्यामधली मुलगीच नाही, <laughs> जेवरचा एक टक्का आहे ना तीच आहे मी.
हा.
<laughs>
ते इथलं एक स्क्रू पडलाय, लावून घ्या रे नंतर.
कुठला पडलाय?
हम्म? ठीक.
हो का?
कळत नाही का गाडी चालवताना खडखड वाजायली नाही काय?
ते लक्ष कुठं असते हो आमचं, सगळं घरावर, तिकडे ड्युटीवर, लेकरा बाळावर, उरलं सारलं नवऱ्यावर.
हो हो हो.
त्या गाडीवर कोण लक्ष द्यावं?
आता नवरा कुठं पळून चालला, नवऱ्यावर लक्ष ठेवायला.
पळून जात नसते नवरा.
जा म्हणलं तरी जाणार नाही ते.
टायमावर जेवायला येत नाही घरी. ड्युटी ड्युटी ड्युटी, शंभर फोन करावं लागते. तर पुन्हा म्हणायचं पळून चाललाय का नवरा कुठं? कोण येणार आहे तुझ्यासोबत पळून आता जायचं म्हणलंस तरी? <laughs> दोन लेकरं आहेत. आणि ते जाऊ दे, लेकरं सोडून दे, तिसरी बायकोच आहे ग. जाऊ दे बाबा, हे लोक म्हणते ना येते ना ओ मॅडम येते ना म्हणून. ओ नाही जाणार माझा नवरा. बस झाली हो, जाऊ द्या. पाठीमागचा कलर काढता ना तुम्ही साहेब.
बर बर.
हम्म चला बाबा. अशा प्रकारे साहेबाकडून जबरदस्तीने माझी गाडी मी धुवून घेतलेली आहे. यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर आपल्या मुलीला म्हटलं की कोणतंही म्हणजे हे असू द्या, तर तिच्या सायकलचे ते काहीतरी अडकत होते तिच्या नवीन सायकलचे, तर पूर्ण काढले आणि तिला बाय करायला थांबले. तर तर सांगण्याचा उद्देश एवढाच की साहेब मुलीवर जेवढं प्रेम करतात
त्याच्यापेक्षा थोडं कमी माझ्यावर करतात असं मला वाटतं. आणि ते म्हणतात काय पण म्हणते. आणि त्याच्यानंतर मग दुपारी आमच्याकडं वहिनी आलत्या, मा यांच्या फ्रेंडची बायको आणि आमचे जुने शेजारी. आणि त्या आल्याच्यानंतर घरी आलेल्या पाहुण्यांना तसं जाऊ द्यायचं नसतं, तर जबरदस्ती त्यांना हळदी कुंकू लावून साडी दिली. आणि त्याच्यानंतर ही माझी मैत्रीण दीपाली ही पण आली होती, तर तिला पण तेच हळदी कुंकू लावून ओटी भरली. आणि ती पण म्हणत होती मला साडीची गरज नाही असं तसं, पण नाही म्हटलं, कारण की घरी आलेल्या पाहुण्यांचा मैत्रिणींचा सत्कार पहिल्यांदा आल्याच्यानंतर केलाच पाहिजे. आणि त्याच्यानंतर वहिनी निघून गेल्या. आणि ही मैत्रीण तर म्हणजे आमच्या बाजूलाच गल्लीतच त्यांचं पण घर बांधलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया.